हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Carrot. Carrotचा मराठीत अर्थ गाजर, आमिष म्हणून देऊ केलेली गोष्ट किंवा प्रलोभन होत आहे. Carrotला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I drink carrot juice every morning. दुसरा वाक्य आहे, Carrots are a good source of vitamin A. तिसरा वाक्य आहे, I want some more carrots. चौथा वाक्य आहे, She is making carrot cake for dessert. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.